चंद्रपूरच्या कोरपना तालुक्यामध्ये एक अल्पवयीन मुलीवर शिक्षकाने अत्याचार केला, ही घटना घडलेली आहे. त्या अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय तुम्ही?
महिला संस्थांनी, महिला ज्या विविध राजकीय पक्षाच्या महिला आहेत त्यांनी दिलं आणि ते निवेदन आणि फोनवर या संदर्भामध्ये दूरध्वनीवर किंवा प्रत्यक्ष येऊन जेव्हा ते भेटले तेव्हा ही अतिशय एका नराधमानी केलेलं अतिशय नीच कृत्य आहे. पृथ्वीवर एवढं नीच कृत्य असूच शकत नाही. बारा वर्षाच्या मुलीला एक युवक काँग्रेसचा अध्यक्ष असलेला शिक्षक, म्हणजे युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे, शिक्षक आहे, हा अमोल लोढे नावाचा नीच वृत्ती याला त्या ठिकाणी काँग्रेसचा अध्यक्ष केलं, युवक काँग्रेसचा. या नीच नेत्यांनी, हा नीच नेता यांनी बारा वर्षीय मुलीला गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला. तिथं आता अनेक मागण्या पुढे आल्या आहे की त्यांनी असे धंदे किती केले. या अगोदरही पाच वर्षापूर्वी एका शाळेत आमदाराच्या अशाच घटना झाल्या, आदिवासी मुलींवर अत्याचार झाले, त्याचाही निकाल लागला नाही. त्याबद्दलही महिलांमध्ये आक्रोश आहे की आमच्या आदिवासी बहिणी, ओबीसी बहिणी यांच्यावर हे काँग्रेसच्या संस्थेमध्ये अत्याचार होतात आणि या संस्था चालू कशा असतात, या संस्था बंद केल्या पाहिजे. आणि म्हणून या महिलांनी ज्या प्रमुख मागण्या माझ्याकडे केल्या आणि पालकमंत्री म्हणून याची गंभीरता मी लक्षात घेतली, अन्यथा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. बारा वर्षीय मुलीवर तुम्ही विचार करा, तुमची मुलगी बारा वर्षाची आहे, माझी मुलगी बारा वर्षाची आहे, तुम्ही सहन तरी कराल का? बदलापूरमध्ये आपण सर्व एक झालो, बदलापूरच्या मॅनेजमेंटला अटक केली. म्हणून पहिली मागणी की या संस्थेची पूर्ण मान्यता रद्द करणे, दुसरी मान-, मा-, मागणी की मॅनेजमेंटला अटक करणे, त्याची नार्को टेस्ट करणे, कारण तो अजून काय काय करत होता हे समजायला नार्को टेस्टची आवश्यकता आहे. काही काँग्रेसचे नेते ही केस दाबण्याचा प्रयत्न करताय असं महिलांची, अ, महिला म्हणतायत, तर ते सुद्धा प्रशासनाला सांगणं की कोणत्याही परिस्थितीत केस दाबण्याचा प्रयत्न होऊ नये, विशेष वकील दिला पाहिजे, सहा महिन्यात या आरोपीला फाशी देणं आवश्यक आहे. हे गुंगीचं औषध कुठून आणत होता, प्रिस्क्रिप्शन होतं का, याची सुद्धा चौकशी, अ, करणं आवश्यक आहे. आणि या सर्व महिला सुप्रीम कोर्टाला सुद्धा पत्र देत आहे की या पाच वर्षा अगोदर जी घटना झाली होती त्या घटनेचा निकाल सुद्धा तातडीने लावा आणि याचा निकाल सहा महिन्यात लावा. आता हे सहनशीलतेचा बाहेर जागा आहे आणि म्हणून या काँग्रेसच्या युवक काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे या नराधमाला फाशी द्या अशी लोकांची मागणी आहे. कारण नसताना जिल्ह्यातली शांतता या नवरात्रीच्या उत्सवामध्ये, अ, संपू नये आणि म्हणून आता तातडीने बैठक घेऊन काही सूचना प्रशासनाला केल्या आहे आणि उद्या मंत्रिमंडळामध्ये याच्यावर चर्चा करून सरकारच्या वतीने जी जी कृती केली पाहिजे ती ती करण्याचा आग्रह या जनतेचा जो आहे तो पूर्ण केला जाईल.
आपण बघितलं की जे रा- मंत्री आहे Sudhir Mungantiwar त्यांनी सहा महिन्यामध्ये या नराधमाला फाशी देण्याची अ, मागणी केली आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.